आपले ग्रामदैवत मलसिद्धप्पाच्या चरणी नमस्कार करून आपले सगळे जमलेले युवा कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते, आज आपल्या मंद्रुपकरांच्या जीवनात ऐतिहासिक क्षण आहे. एवढ्या प्रचंड बहुमताने आपण सर्वांनी मिळून बापूसाहेबाला निवडून दिलेलं आहे आणि अशीच एकी आपली सर्वांची एकत्र राहू दे, मतभेद जरूर असू दे, पण आपल्या गावात एकी असली पाहिजे. आणि प्रथम अजून बापूसाहेब, मी एकदा भाषणात सांगितलं होतं, भावी आमदार आणि भावी नामदार पुढच्या आठवड्यात नामदार होणारच आहेत आणि आपली सगळ्यांची कामं आपण करून घ्यायची आहेत. पुनश्च एकदा सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी महायुती सरकारचं सरकार स्पष्ट बहुमतामध्ये न म्हणता विरोधकांना पूर्णपणे म्हणजे नास्ते नाबूद करून या ठिकाणी महाराष्ट्रात सफल झालेला आहे. आपल्या 251 मतदारसंघ दक्षिण सोलापूरचे आमदार माननीय सुभाषबापू देशमुख हे तिसऱ्यांदा या ठिकाणी मोठ्या बहुमताने जवळपास 77,192 मतांनी विजयी झालेले, त्यांचं मी सर्व मनस्वी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसेच शिंदेसाहेबांचंही अभिनंदन करतो, त्यांनीही या ठिकाणी मोठी भूमिका निभावलेली आहे. आणि जे त्यांनी बोललं होतं की 50 आलेले 50 आमदार आणून दाखवणारच आणि ते करून दाखवलेले, जवळपास 56 आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या सर्व महाराष्ट्रातील तमाम विजयी आमदारांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि बापूंनी म्हणले होते की मला सेवा करण्याची संधी द्या, तर या दक्षिण सोलापुरातील सर्व बांधवांनी आणि खास करून लाडक्या बहिणींनी बापूंना साथ देऊन या ठिकाणी विजय केलेला आहे. तर बापूंनी आता यापुढील आपले कार्य व्यवस्थित करतीलच, त्यात काय शंका नाही, कारण बापूंचं कार्य मोठं आहे आणि करत राहतील, करत राहावं या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
प्रथमतः दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेले आमचे तुमचे सर्वांचे लाडके नेते सुभाषबापू देशमुख यांना अभिनंदन करतो. आणि मला वाटतं गेल्या 10 वर्षात बापूंनी केलेल्या विकास कामाचं हे पोचपावती आहे. त्यामुळं एवढ्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद त्यांना भेटला आणि सर्व कार्यकर्ते एकत्र होऊन सगळेजण काम केले, ह्यासाठी बापूंना चांगलं मताधिक मिळालं आणि बापूंना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.